नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बघतोय वाल. हे जे वाल आहेत मी डीमार्टमधून आणलेले आहेत, पण हे वाल जे असतात कडवे वाल ते वेगळे असतात, पण डीमार्टमध्ये अशा पद्धतीने भेटलेले होते तेच मी घेतलेले आहेत. तर आता आपण या ही जे वाल आहेत मी एक वाटी रात्री भिजायला ठेवलेले होते आणि हे जे वाल आहेत ते रात्री भिजल्यानंतर असे होतात. तर तुम्हाला वाटलंच की याची साल काढायची असेल तर गरम पाण्यामध्ये टाका आणि मग याची साल काढायची. आता मी इथे जे वाल आहेत ते असेच वापरणार आहे. कुकरमध्ये हे जे वाल आहेत ते सगळे घेतलेले आहेत काढून आणि यामध्येच आता मी मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे, म्हणजेच एक टीस्पून. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो टाकायचा, एक टमॅटो मोठे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. त्याचबरोबर इथे दोन मिर्च मिरच्या ज्या आहेत हिरव्या मिरच्या ते बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर एक मिरची टाकली तरी चालेल. त्याचबरोबर इथे एक चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा टीस्पून हळद. आता इथे कांदा एक कांदा घेतलेला आहे आणि एक टीस्पून जिरं. आणि हे जे आहे आपल्याला मिक्सरला लावून एकदम बारीक पेस्ट करायची आहे. ती पेस्ट आता इथे मी कुकरमध्येच टाकणार आहे शिजताना, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ना वालाची ती थिकनेसपणा दाटसरपणा येतो. त्याचबरोबर आता इथे मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे जे सगळे जिन्नस आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे मीठ टाकलेलं आहे ते सगळीकडे पसरतं. आता हे वाल मी दोन कुकरला शिट्ट्या देणार आहे, कारण गॅसची फ्लेम किंवा कुकरच्या साईजनुसार एक दोन शिट्टी कमी जास्त होऊ शकते. तर इथे जी मी दोन शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि जी कुकरची वाफ जी असते ती पूर्णपणे थंड झाली की मग तुम्ही पाहू शकता जे वाल आहेत ते एकदम मौसूद असे शिजलेले आहेत. तुम्हाला मी एक दाबून दाखवते, हे बघा किती मऊ झालेले आहेत आणि अशा पद्धतीने मॅश करायचे आहेत, म्हणजे भाजीला दाटसरपणा जास्त येतो. तर आता इथे मी मॅश करून घेतलेले आहेत. हे पहा किती मौसूद असे ही जी वाल आहेत ते शिजलेले आहेत. आता या वालाचे जी शिजवलेले आहेत त्यांना आणखी एकदा फोडणी करायची. एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्येच अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि ही ही चांगली कच्चापणा दूर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि यामध्येच काळं तिखट, हे जे होममेड काळं तिखट आहे ते अर्धा चमचा टाकलेलं आहे, कारण आपण शिजताना जर काळं तिखट टाकलं असतं तर ते आणखी तिखट लागलं असतं. जेव्हा आपण काळं तिखट तेलामध्ये टाकतो, लाल मिरची पावडर असो किंवा काळं तिखट, तेव्हा त्याचा जो तिखटपणा आहे तो कमी होतो. त्यामुळे आपण हे, हे जे काळं तिखट आहे ते तेलामध्ये टाकलेलं आहे आणि जे शिजवलेले वाल आहेत ते टाकायचे.
यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि एक पाच ते सहा मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आणि मग यामध्ये मी अर्धा वाटी जे ओलं खोबरं आहे ते बारीक पेस्ट केलेली आहे आणि ती टाकायची. जेव्हा आपण ओलं खोबरं टाकतो त्यावेळी ही जी वालाची भाजी आहे ती खूप वेळ शिजवायची नाही, म्हणजे ते जे खोबरं आहे ओलं खोबरं ते फाटतं, त्याचमुळे आपण खूप वेळ शिजवायचं नाही. त्याचबरोबर इथे मी एक बारका तुकडा गुळाचा टाकलेला आहे. गूळ टाकल्यामुळे ही जी वालाची भाजी आहे ती टेस्टमध्ये खूप अप्रतिम लागते. त्याचबरोबर फ्रेश कोथिंबीर, आता गूळ टाकलेला आहे, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि हे जे आहे वाल एक मिनिटभर कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आणि एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय जे वालाचा जो भाजीचा कलर आहे तो थोडासा चेंज झालेला आहे आणि जे थिकनेस बघाल तर खूप अशी सुंदर असं आलेली आहे आणि खायला म्हणाल तर एकदम अप्रतिम अशी लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करा. ही जी वालाची भाजी आहे ना तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकताय. अशाच पद्धतीनं तुम्ही नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.